त्या रम्यानं तर फार डोक्याचं दही केलं या.
का?
अगं सारखंच घरी येते आणि काय काम आहे विचारलं की नुसतंच हसतंय आणि माघारी जाते. आता असल्या माणसाचं काय करायचं बघू.
नव सपने येडबीड आहे का काय गती? अगं दिवसभरात किस्त्या हेलपाट्या होत्या ते त्याचं. काय म्हणत बिनत नाही बघ बिचारा, पर काय गणितच कळाना बघ त्याचं.
अगं वैशाले, रम्या मनानं लय चांगला आहे, कुणाला कवा दुखवीत नाही. फक्त एक मजी एकच यार डोक्यात ठेवून बसायची त्याला सवय आहे. त्याचं खूळ जाईस त्यावर तो तसाच वागणार. तू नको काळजी करू, तसा तो कुणाला त्रास देणारा नाही.
काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ती गावची हिरवळ.
आला, आला, आला. काय तो नकरा, काय ती शायनिंग आणि काय तो ठसका बघ की रे भावा.
पण काय पण म्हण भावा, गावच्या पोरी म्हणजे आज लय भारी, पण ह्या भावच देत नाहीत राव.
होय गेला का बघत पण नाही त्या.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू.
अरे किती ऍटिट्यूड आहे असनी, बघत पण नाही ते आपल्याकडे. अहो मॅडम, अहो थांबा की, अहो बोला आमच्या बद्दल चार शब्द. अहो मॅडम थांबा की.
हे सपने चल बाई इथनं, मला लय ब्या वाटतंय.
अय पुनमे, येडी आहेस का? ह्या असल्या उंडग्यासनी काय भ्यायचं? ती काय खाणार आहे ती वय?
तेच म्हणतोय, आम्ही काय खातोय तुम्हाला? वायस थांबावं, वाईट बोलावं, पण ते नाहीत. तुम्ही लावलंयच भाव खाताय.
अय माकडा, तोंड बघितलंस का आरशात? आलाय तोंड वर करून. अरे तुझ्या परीस आमच्या गोठ्यातला रेडा तरी देखना दिसतोय.
आगा गा गा सम्या, काय बोलते ही? तुझी तर पाक तासून आबरूच काढली. ही तर गावरान झणझणीत मिरचीच आहे.
अय ती शांत आहे तवर तोंड काळं करा इथनं. ती वितरली ना तर घर बी गावायचं नाही.
आमासनी बी कुठं तवा घरी जायचं आहे ते राहिलंय. ते जाऊ द्या, चला की धबधब्या आपण सगळे मिळून जाऊया, करूया की मज्जा.
अय माकडा, रुपया कमवायची अक्कल नाही, तोंड वर करून गावभर हिंडायचं आणि वाट्यानं दिसणाऱ्या पोरींना छेडायचं, याशिवाय दुसरं काही येतंय?
तू चीज बडी है मस्त मस्त, तू चीज बडी है मस्त.